ठाकरे गटात प्रवेश केलेले भाजप खासदार उन्मेश पाटील आता बोलतायत, पाहूयात.
त्या ठिकाणी खासदार या नात्यानं मला संधी आणि जबाबदारी दिली. खासदार म्हणून काम करत असताना मला प्रामाणिकपणे आपल्या माध्यमातून सांगायला आनंद होतो, कारण की सगळे बोलताना फक्त भूमिका काय, निवडणूक काय, उमेदवारी काय, पण खासदार या नात्यानं देशातल्या दोनशे ब्याण्णवच्या आसपास निवडून आलेल्या प्रथम, ज्याला आपण म्हणू टर्म, फर्स्ट टर्म, या खासदारांमध्ये पहिल्या सात मध्ये येण्याचं काम कायदेमंडळाचा सदस्य या नात्यानं, being as a law maker त्या ठिकाणी मी केला. आणि एक we are the bridge in between the people and the government, सरकार आणि जनतेतला दुवा या नात्यानं प्रामाणिकपणे काम केलं. काम करत असताना संसदेमध्ये काम केलं आणि राजकारणाच्या पलीकडे काही समाजाची नाळ जुळली पाहिजे, प्रश्न समजून घेतले पाहिजे, राज्यकर्ता संवेदनशील असला पाहिजे, युवक हा त्या ठिकाणी कुठेतरी तळागाळाशी त्याची नाळ असली पाहिजे. आणि म्हणून गिरणा परिक्रमासारखा आहे, गिरणा नदी खानदेशातली जी आहे साडेचारशे किलोमीटरची परिक्रमा करत प्रामाणिकपणे ग्रामीण भागातला तरुण, माता, या सगळ्या नदी, सिंचन, युवक, हे रोजगार, हे प्रश्न समजून घेत साडेचारशे किलोमीटर पंचेचाळीस डिग्रीमध्ये जाऊन त्या ठिकाणी गावोगावी जशी आई उपवास करते त्या भावनेने गिरणा ही माता आहे अशी परिक्रमा करत काम केलं आणि याच्यातून संघटन मजबूत करत पक्षाला देखील ताकद देण्याचं कार्यकर्त्यांना नात्यानं काम केलं.
सर, आपण प्रामाणिकपणे काम केलं, मात्र आपल्या आपली तिकीट नाकारली होती भाजपनी.
पण एक या या माझे एक मिनिटात मी कन्क्लूड
त्यानंतर आपण असं चर्चा होती की अपक्ष देखील उभे राहणार आहेत आणि किंवा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश कराल, मात्र आता प्रवेश केला आपण.
नाही मी कन्क्लूड करतो. आपण जे सांगितलं साहेब, मी कुठल्याही पद्धतीने खासदार म्हणून काम करत असल्यानंतर उमेदवारी ज्यावेळेस माझी नाकारली गेली त्या ठिकाणी मी दुसऱ्या दिवशी प्रामाणिक कार्यकर्त्यांना तरी भूमिका घेतली की आपण कार्यकर्ता म्हणून काम करू, परंतु जाणीवपूर्वक काही त्या ठिकाणी धारीतले शुक्राचार्य म्हणता येईल किंवा ज्यांना त्या ठिकाणी विकासाऐवजी विनाशाकडे कुठेतरी चेंजच्या ऐवजी रिव्हेंजचं राजकारण करणाऱ्या प्रवृत्तीने मला जाणीवपूर्वक डावलण्याचं त्या ठिकाणी काम केलं. मी समजून घेतलं की नको मान, नको सन्मान, नको पद, पण किमान स्वाभिमान तरी त्या ठिकाणी सांभाळला गेला पाहिजे. आणि मग बोलवणे नाही, निरोप देणे नाही आणि अजून दुसऱ्या बाजूने मिसमेसेजिंग करणे, बदनामी करणे, आणि या सगळ्या माध्यमातून आम्ही कार्यकर्त्यांनी ठरवलं जर आपण एका बाजूला म्हणतो सज्जन शक्ती सक्रिय झाली पाहिजे आणि त्या ठिकाणी आपणच जर त्या ठिकाणी शांत बसलो तर हे योग्य होणार नाही. आणि मग ही स्वाभिमानाची लढाई लढायची असेल तर स्वाभिमानी विचार बाळगणाऱ्या शिवसेनेसोबत गेलं पाहिजे, हा विचार कार्यकर्त्यांचा आग्रह, पदाधिकाऱ्यांचा आग्रह म्हणून आम्ही घेतला. आणि म्हणून बरेच त्या ठिकाणी बंड मगाशी साहेबांनी उल्लेख केला तसा की स्वतःच्या उमेदवारीसाठी करतात, पदासाठी करतात, मात्र आम्ही ठरवलं, साहेबांनी त्या ठिकाणी सूचना केली की तुम्ही किंवा पत्नी लढू शकता का निवडणूक, पण आम्ही ठरवलं की स्वतःच्या बरोबरीने काही युवक सहकारी राजकारणात येऊ शकतो का, त्याच्या मागे त्याच्यासोबत आपण कार्य करू शकतो का. आणि मग आमच्या खानदेशातला एक उमदा युवा की जो दोनदा लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून काम करतो, युवकांची मोठी फळी उभारतो, त्याचं सामाजिक आणि त्या ठिकाणी राजकीय त्याचं एक धडाडीचं काम आहे. मग असा तरुण जर त्या ठिकाणी लोकसभेचा उमेदवार होऊ शकतो का? आणि त्या ठिकाणी साहेबांनी आज उमेदवारी घोषित केली करण पवार यांच्या माध्यमातून युवा शक्तीला पुढे आणता येईल का, त्या माध्यमातून आम्ही काम करतोय. आज आपल्याला या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की या राजकीय बंडाच्या या भूमिकेच्या माध्यमातून प्रामाणिकपणे काम कसं करता येईल, धनुष्य जो आज या ठिकाणी साहेबांनी दिला आमच्यामध्ये की मशाल घेऊन क्रांती त्या ठिकाणी कशी करता येईल, ती धगधगती मशाल, तो विचार नेण्याचं काम आम्ही करणार आहोत.
हे झारीतले शुक्राचार्याचा तुम्ही उल्लेख केलाय. झारीतले शुक्राचार्य गिरीश महाजन, मंगेश चव्हाण आहेत का? तुम्ही नाव घेताय का?
आज मला असं वाटतं शुभ दिन आहे आणि चांगल्या कार्याची संकल्प घेऊन आज शिवधनुष्य आज त्या ठिकाणी जो त्या साहेबांनी केलं, साहेबांनी जो आज आम्हाला शिवबंधन त्या ठिकाणी बांधलं आहे, या शिवबंधनच्या माध्यमातून मला असं वाटतं की आपल्याला पुढे जायचं आहे. त्यामुळे या झारीतल्या शुक्राचार्यांचा त्या ठिकाणी नामोल्लेख करत विनाकारण कटू आणि गढूळ राजकारणाचा भाग मला व्हायचं नाही, त्या माळेचं मणी मला व्हायचं नाही की ज्यांनी उत्तर महाराष्ट्रामध्ये राजकारण गढूळ करून ठेवलंय. त्यामुळे आज या भूमिकेतून आम्ही सगळे कार्यकर्ते, आमचे त्या ठिकाणी संपर्क प्रमुख संजयजी सावंत, सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, आम्ही इथून आपल्या मशालीच्या माध्यमातून विचार कसा पुढे नेता येईल ते काम आम्ही करणार आहोत.
आज तुम्हाला उमेदवारी जाहीर झालेली आहे.
इकडे येता का?
उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे.
उन्मेष पाटलांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. माझ्या कामाची भाजपला किंमत नाही, त्यामुळेच मी बाहेर पडल्याचं उन्मेष पाटील यांनी म्हटलंय आणि माझी लढाई आता आत्मसन्मानासाठी असल्याचंही उन्मेष पाटील यांनी म्हटलंय. या बातम्यांचा एक छोटासा ब्रेक घेऊयात. पाहत रहा ABP Majha.